नमस्कार, स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कुंभ मौनी अमावस्या, सर्वात पवित्र स्नान, शाही स्नान हे आजचं. पण शेवटी झालं काय, रात्री दीड वाजता, काल रात्री म्हणजे आज सकाळ सकाळी दीड वाजता कमिशनरनी भोंग्यावरनं लोकांना उठवलं, उठा उठा स्नानाला जा, मौनी अमावस्या आता आहे, सुरू झालेली आहे, बारा नंतर दिवस सुरू झाला, उठा, झोपून राहू नका, अरे गंगेच्या तटावर आले, लगेच आंघोळ करा, ते अमृत आहे, त्याचा घ्या स्वाद घ्या. जो सोवत है वो खोवत है, जो झोपतो त्याला काय मिळत नाही, असं म्हणत त्यांनी लोकांना आव्हान केलं. करोडोच्या गर्दीत लोक स्नानाला. जर योगी आदित्यनाथ जर आपण वक्तव्य ठरवलं सही, म्हणजे त्यांनाच जर आपण खरं मानलं तर पाच कोटी लोक तिथे सकाळी होते आणि पाच कोटी लोक काल आंघोळ करून गेले, म्हणजे दहा कोटी लोकांचा माजमा आणि त्याच्यावर प्रयागराजवर म्हणजे अलाहाबादवर तुटून पडला. पोलिसांनी अडथळे उभे केले होते, ते काही कामाचे नाही, ते तुटले, भागादौडी माजली आणि लोक एकामेकाच्या अंगावर चढली, मुलं बाया चेंगरली गेली, तिथे सांभाळायला कोणीच नव्हतं. तो अर्धा तास चाललेला गोंधळ, त्यात किती मृत्युमुखी पडले हे कोणालाच माहित नाही. जो आकडा सर्वात पहिले आला तो चौदा लोकांचा. दैनिक भास्करच्या रिपोर्टरनी सांगितलं की मी इथे उभा राहून चौदा शव मोजतोय, त्यांनी ते व्हिडिओ टाकला. त्याच्यानंतर टी व्ही नाईन एकोणतीस, आता तो आकडा चाळीस. आणि मी जेव्हा काही तिथल्या लोकल रिपोर्टर्सला जे आता तिथे फिरतायत, युट्यूबर्स तिथे फिरतायत, त्यांच्यात रोज आम्ही संपर्क साधतो, त्यांनी सांगितलं हा आकडा तीन आकड्याच्या पेक्षाही मोठा झाला तर आश्चर्य वाटायला नको.
पंतप्रधानांनी ट्विट केलं दुपारी जवळजवळ बारा तासांनी आणि लोकांच्या झालेल्या मृत्यूबद्दल दुखवटा व्यक्त केला. राष्ट्रपतींनी केला, उपराष्ट्रपतींनी केला, गृहमंत्र्यांनी केला. पण उत्तर प्रदेश सरकार आणि त्यांचे मुख्यमंत्री एकच ठेका घेऊन बसलेले आहेत. थोडं काहीतरी झालं, काही लोक जखमी झाले, अफवावर विश्वास ठेवू नका, सगळी स्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि गंगा स्नान चालू आहे. पण सकाळी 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 अठरा आखाड्यांची जी परिषद आहे त्या परिषदेने अनाऊन्स केलं की आज आम्ही स्नान करणार नाही, कारण हे जी लोक मृत्युमुखी पडलेत ते अतिशय दुःखदायी गोष्ट आहे. पण मुख्यमंत्र्याच्या तोंडातनं, कुठल्याही अधिकाऱ्याच्या तोंडातनं लोक मृत्युमुखी पडले हा शब्दच निघत नाही. आणि तिथे काही जे लोक आहेत अंधभक्त, म्हणजे मेलेल्या माणसाची सुद्धा, माणसाच्या जीवनाची ज्यांना काही किंमत नाही. एक मी ट्विट पाहिलं, एका मराठी डायरेक्टरच आहे मोठ्या, मी इथेच आहे प्रयागराजमध्ये, इथे काहीच असं झालेलं नाही आहे, अफवा पसरू नका. अरे काय पंतप्रधानाला काय पागल कुत्र्यांनी म्हणजे चावलं का? ते दुखवटा व्यक्त करतात, राष्ट्रपती दुखवटा व्यक्त करतात आणि ह्या म्हणे काहीच झालं नाही. एन एस जी कमांडो पोहोचले, जसे फिल्ममध्ये सगळं ते सगळं हिरो हिरो विलनचा सगळं संपवून टाकतो आणि मग पोलीस पोहोचते तसं. जेव्हा तुम्ही त्या कुंभ मेळाव्याला इव्हेंट बनवला त्याच दिवशी त्यातली भक्ती नाहीशी झाली. साठ साठ हजार रुपयाची नाईटवाले टेंट, अठरा हजार रुपये नाईटवाले टेंट, व्ही व्ही I पींसाठी मोठमोठे व्यवस्था, उद्योगपतींसाठी व्यवस्था, सेलिब्रिटींसाठी व्यवस्था. आणि हा मूर्खाचा निर्णय मी पहिल्यांदा या सरकारला घेताना पाहिला, उत्तर प्रदेश सरकारला, की जेणेकरून जिथे खूप गर्दी असते तिथे व्ही आय पी जायला टाळतात, कारण त्यांच्या जाण्यामुळे अफरातफरी माजते. पण हे मूर्खांचं सरकार कुंभ झाला त्या दिवसापासून अडीच लाख स्क्वेअर फीटच्या एका जर्मन टेंटमध्ये पूर्ण कॅबिनेट चालवते. आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कुंभामधनं कॅबिनेटचं काम करतो. तो अडीच लाख स्क्वेअर फीटची जमीन जर बाकी लोकांना दिली असती तर अजून सुविधा झाली असती. जेणेकरून जिथे फार गर्दी असते तिथे व्ही आय पींनी जाणावं टाळावं, कारण त्यांच्यासाठी जी पूर्ण यंत्रणा लागते त्यामुळं सामान्य माणूस त्रासात जातो.
काल सं-, संबित पात्राला फार भयानक वाईट वाटलं जेव्हा खरगे म्हणाले महूमध्ये की गंगेत डुबकी मारल्याने काय गरिबी दूर होते का, बेरोजगारी दूर होते का, बेकारी दूर होते का? तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची आस्था आहे, तुम्ही दुसऱ्या धर्माच्या आस्थाबद्दल बोला. खरगे स्वतःच्या धर्माच्या आस्थाबद्दल बोलले आणि स्वतःच्या धर्माची मीमांसा करण्यात काहीच दोष नाही. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत संबित पात्राचं ते थोबाड कुठे दिसत नाही टीव्हीवर. ही जी लोक मृत्युमुखी पडली ही खरी भक्तीपोटी आणि आस्थेपोटी, ज्याला आस्था आस्था म्हणतात ना, ती हमारी आस्था आहे, ही खरी भक्तीपोटी तिथे जाणारी, बाकी फक्त मिरवणारा जाणारी. फोटो काढायचे आंघोळ करताना, व्हिडिओ काढायचे आणि ते दाखवायचे, रील्स बनवणारे लोक, उद्योगपती, मोठमोठे सेलिब्रिटी, वीस वीस किलोमीटर पायी पायी चालून सामान्य जनता तिथे जाते. अशा लोकांचे व्हिडिओज आहेत, ते त्यांनी आतापर्यंत एकही कुंभ सोडला नाही. पण ते म्हणतात सर्वात घाण व्यवस्था या कुंभात होती. प्रत्येक ठिकाणी पाच पाच सहा सहा किलोमीटर चालावं लागायचं प्रत्येक कुंभामध्ये, पण वीस वीस किलोमीटर चालावं लागतं, काहीच नाही. करोडो अब्जो रुपयाच्या तुम्ही जाहिराती दिल्या आणि कुंभाला या कुंभाला या म्हटलं, आणि आता मौनी अमावस्येच्या दिवशी पूर्ण जे उत्तर प्रदेशला लागलेले राज्य आहे, मध्य प्रदेश, मध्ये मध्य प्रदेशपासून बाकी राज्य सगळ्यांना थांबवलं का तिथलं कुठलीही आता गाड्या तिथनं आतमध्ये येऊ द्यायच्या नाही. शंभरच्या वर का काय माणसं गेली तसं लोक म्हणतात, पण राज्य सरकार लोक एकही माणूस मृत्युमुखी पडल्याचं बोलतच नाही. आणि हा काय कुठला पदवीधर आहे योगी आदित्यनाथ, शोध घ्यायला हवा. त्याच्या गुरुजनांना साष्टांग नमस्कार करायला पाहिजे. निगेटिव्ह अफवा पसरू नका. अरे अफवा अफवाच असते आणि ती निगेटिव्हच असते. पॉझिटिव्ह अफवा बहुतेक हे जे हे अफवा पसरवतायत की कुंभमध्ये फार आमची चांगली व्यवस्था केलेली आहे, ही अफवा असावी, त्याला ते पॉझिटिव्ह म्हणत असावे. आणि लोक गेल्याचं वृत्त कुठल्याही तुम्हाला जागी दिसू शकणार नाही, कारण सकाळपासून दुपारपर्यंत हेच चालू होतं. पंतप्रधानांनी चार वेळा बोलले, गृहमंत्री दोन वेळा योगींना बोलले, योगी म्हणाले स्थिती आता कंट्रोलमध्ये आहे, आता पुन्हा स्नान सुरू झालेलं आहे. यांना लाजा वाटायला पाहिजे. इतके गोर गरीब तिथे मृत्युमुखी पडले, शेकडो लोक इजा इलाजाविना तिथे तडफडत आहेत. हा मृत्यूचा आकडा किती भयंकर होईल कोणाला सांगता येत नाही. आणि हे हेलिकॉप्टरमधनं तिथे फुलं टाकतायत.
किती हाव असावी माणसाला क्रेडिट घेण्याची, स्वतःच मिरवण्याची. हे कुंभ आहे की मौत का कुआ? दोन साधूंची रिॲक्शन फार बोलकी होती. ये मोदी का और योगी का मृत्यू कुंभ है. मृत्यू थैमान कर रहा है, मृत्यू डांस कर रहा है, लोग मर रहे हैं. आणि त्यात एक तो नागपूरला ज्याला प्रश्न विचारल्यावर पळून गेला होता तो बागेश्वर महाराज, अंध निर्मूलनवाल्यांनी जेव्हा त्याला प्रश्न टाकले तर तो पळाला नागपूरवरून. तो गंगेत डुबकी मारताना असा म्हणाला की जे गंगेत डुबकी मारणार नाहीत कुंभामध्ये ते देश राष्ट्रद्रोही आहेत, देशद्रोही आहेत. त्या नालायकांनी एका झटक्यात सीमेवर देशाची सुरक्षा करणारे सैनिक जे आपलं काम सोडून डुबकी मारू शकत नाही, माझा बळीराजा जो शेतात राबराब राबतोय अजूनही आणि कुंभमध्ये जाऊ शकत नाही, या देशातले शेकडो कामगार जे फॅक्टरी बंद करून तिथे जाऊ शकत नाही, या देशातले एक्क्याऐंशी करोड गरीब ज्यांना पाच किलो अन्न मिळालं नाही सरकारकडनं तर भुके रात्री झोपतात, असं मी नाही पंतप्रधान म्हणाले. ते एक्क्याऐंशी करोड लोक ज्यांना खायला नाही सरकारने नाही दिलं तर ते भुके मरतील, उपाशी मरतील. ते लोक कुठनं कुंभाला येतील एवढा पैसा खर्च करून? त्यामुळे एक्क्याऐंशी करोड लोकांवर त्यांनी राष्ट्रद्रोह लावला, सैनिकांवर त्यांनी राष्ट्रद्रोह लावला, बळीराजांवर राष्ट्रद्रोह लावला. असा हा स्वतः सर्टिफिकेट देणारा वाय कॅटेगरी की से कॅटेगरीची सेक्युरिटी घेऊन चालतो, सोबत दहा प्रायव्हेट बाउन्सर ठेवतो आणि म्हणतो व्यवस्था फार चांगली आहे. लाता घातल्या पाहिजे अशा लोकांना. अरे तू तुला करायचं ते कर, आम्हाला राष्ट्रद्रोही कशाला म्हणतो? कारण मीही कुंभात गेलेलो नाहीये. कारण गंगा लोकांना पापमुक्त करायला आलं, आता गंगेला या पापींपासून मुक्त करायला हवं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.